नमस्कार, Sadhana Zoman's Recipes मराठीमध्ये तुमच्या अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आपण हॉटेल, रेस्टॉरंट किंवा ढाब्यावरती किंवा घरी नेहमीच मिक्स व्हेजच्या रेसिपी ट्राय करतो, ऑर्डर करतो. तर त्याचप्रमाणे आज आपण बनवणार आहोत मिक्स व्हेज भूना, तोही अगदी ढाबा स्टाईल. चला तर मग सुरुवात करूया मिक्स व्हेज भूना बनवायला. मिक्स व्हेज भुनासाठी तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील यातील त्या तुम्ही घेऊ शकता. मिक्स व्हेज भुनासाठी आपण सर्व भाज्या शालो फ्राय करून घेणार आहोत. पॅनमध्ये तेल घेऊया. तेलाऐवजी तुम्ही बटर देखील घेऊ शकता किंवा साजूक तूप. फ्लावर घेऊया, ब्रोकोली, बेबीकॉर्न, गाजर, फ्रेंच बीन्स म्हणजेच फरसबी, घेवडा, स्वीटकॉर्न, कॅप्सिकम, शिमला मिर्च आणि मटार. आपल्याला ह्या व्यवस्थित परतवून म्हणजेच शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. भाज्यांना एक हलका क्रंच येतो त्याने. मस्त कलरफुल भाज्या दिसतात. हे बघा भाज्या किती मस्त दिसत आहे. सर्व भाज्या व्यवस्थित शालो फ्राय करून घेतल्या आहे, परतवून घेतल्या आहे. तुम्ही बघू शकता. प्लेटमध्ये काढून घेऊया. सेम पॅन घेणार आहोत, थोडं तेल टाकून घेऊया. आता पनीर शालो फ्राय करून घेऊया.
पनीरला गोल्डन कलर येईपर्यंत शालो फ्राय करून घेतलेला आहे. आता पनीर काढून घेऊया. मिक्स व्हेज भुना बनवण्यासाठी सेम पॅन वापरणार आहोत. त्यामध्ये थोडं तेल टाकून घ्यायचे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. सोबतच बटर टाकून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला खडे मसाले टाकून घ्यायचे. 5 काळी मिरी, 3 लवंगा, 1 दालचिनी, 2 हिरवी वेलची आणि तेजपत्ता. वेलची तोडून घेतलेली आहे जरा. सोबतच आपल्याला 3 मीडियम साईजचे कांदे ते मी किसून घेतले. हवं तर तुम्ही बारीक चिरून किंवा ग्राइंड करून घेऊ शकता, ते टाकून घ्यायचे. कांदा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. जर कांदा व्यवस्थित परतला गेला नाही तर भाजीची टेस्ट व्यवस्थित लागणार नाही, त्यामुळे लक्षात असू द्या कांदा आपल्याला व्यवस्थितच परतवून घ्यायचा आहे, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत. कांदा व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. आपल्याला कांदा अजून 2 ते 3 मिनिटे व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आले आणि लसूण, दोघांना एकत्र क्रश करून घेतलेलं आहे. अर्धा इंच आले आणि 7 लसणाच्या पाकळ्या ते टाकूया आणि पुन्हा 3 ते 4 मिनिटे चांगलं परतवून घेऊया. याने लसणाचा कच्चेपणा पण जाईल आणि कांदाही व्यवस्थित परतवून होईल. लसूण पण आपल्याला व्यवस्थितच परतवून घ्यायचा आहे. लसणाचा पण कच्चेपणा नको, नाहीतर भाजी व्यवस्थित टेस्ट देणार नाही. त्यामुळे येथे लसूण आपल्याला व्यवस्थितच परतवून घ्यायचा आहे. आता आपल्याला टाकायचे आहेत मसाले. हिंग टाकून घेऊया, अर्धा चमच हळद पावडर, 1 चमच धने पावडर, 1 चमच जिरे पावडर, 1 चमच गरम मसाला, 2 चमच लाल मिरची पावडर आणि 1 मोठा चमच बेसन पीठ, ते भाजून घेतलेले अगोदरच, ते टाकून घेऊया. या रेसिपीमध्ये बेसन पीठ आवश्यक आहे, कारण पाणी एकीकडे आणि भाजी एकीकडे असं नको व्हायला. बेसन पीठ कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करतं, त्यामुळे येथे बेसन पीठ टाकणं गरजेचं आहे. बेसन पिठाऐवजी तुम्ही काजूची पेस्ट देखील टाकू शकता. चांगलं मिक्स करून घेऊया.
आता यामध्ये आपल्याला टाकायचे 3 छोट्या टोमॅटोची प्युरी, सोबत 2 काश्मीरी मिरच्या घेतल्या होत्या आणि दोघांना एकत्र ग्राइंड करून प्युरी केलेली आहे, ती टाकून घेऊया. सर्व मसाल्यांना तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतवून घेऊया. सर्व मसाल्यांना तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतवून घेतले, तुम्ही येथे बघू शकता. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. मिक्स करून घेऊया आणि आता यामध्ये शालो फ्राय केलेल्या भाज्या टाकून घ्यायच्या. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. भाज्या मसाल्यांमध्ये व्यवस्थित कोट करून घेतल्या आहेत. मसाले जळू नये म्हणून यामध्ये थोडं पाणी टाकून घ्यायचे. गरम पाणी घेत आहे. आणि कव्हर करून भाज्या व्यवस्थित शिजवून घ्यायच्या आहेत. झाकण ठेवूया. आपल्या भाज्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता कलर किती छान दिसतोय आणि तेल पण उतरलंय. आता यामध्ये आपल्याला थोडं गरम पाणी टाकून घ्यायचे भाजीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी. आता यामध्ये आपल्याला शालो फ्राय केलेलं पनीर टाकून घ्यायचे. झाकण न ठेवता 3 ते 4 मिनिटे ही भाजी आपल्याला पुन्हा शिजवून घ्यायची आहे. ढाबा स्टाईल मिक्स व्हेज भुना तयार आहे. तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी. मिक्स व्हेज भुनाचा कलर तुम्ही येथे बघू शकता, कन्सिस्टन्सी, टेक्स्चर सुपर. तुम्ही या पद्धतीचं मिक्स व्हेज भुना नक्की बनवून बघा, भन्नाट लागतं चवीला. गॅसची फ्लेम करूया ऑफ. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. वाव, तेव्हा तुम्ही नक्की बनवून बघा.
ढाबा स्टाईल मिक्स व्हेज भूना तर तयार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर तिला नक्कीच लाईक करा. तसेच माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तसेच ह्या रेसिपीला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या रेसिपीसह. धन्यवाद.